हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज बनवतोय आपण झणझणीत मटन रस्सा. तर हा व्हिडिओ कालच बनवला होता संडेला, आज मी अपलोड करते. तर खूप साध्या सोप्या पद्धतीने आपण हा मटन रस्सा बनवतोय, म्हणजेच मटणाचे कालवण. आणि बऱ्याच वेळेस असं होतं की आपण वाटण व्यवस्थित करतो, मसाले त्यामध्ये भरपूर टाकतो, तरीसुद्धा कालवणाला हवी तशी टेस्ट येत नाही, चव येत नाही. तर अशा पद्धतीने एकदा नक्की करून पहा, अगदी भन्नाट चवीचं झणझणीत मटणाचं कालवण बनणार आहे. तर चला लगेच बनवायला सुरुवात करूया. इथे ना मोबाईलचा टॉर्च असतो ना, तोच ऑन करायचा राहून गेला आणि माझ्या लक्षात आल्यावर मी लगेचच ऑन करून घेतला आणि मग रेसिपी व्यवस्थित सगळी शूट केली. तर तुम्हीसुद्धा रेसिपी नक्की शेवटपर्यंत पहा. कुकरमध्ये 2 तळीच पळी तेल टाकून घेतले, त्यामध्ये 2 तेजपत्त्याची पानं टाकलेत आणि मोठे 2 कांदे बारीक चिरून टाकलेत. आता हे सर्व आपण चांगलं परतवून घेऊया. तर तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये हे सर्व साहित्य टाकायचं आणि थोड्या वेळेस परतवून घ्यायचं. तर तेजपत्त्याची पानं टाकल्यामुळे ना आणि पाण्याला एक छान स्मोक येतो आणि चवसुद्धा खूप छान लागते आणि कालवणामध्ये सुद्धा तो अर्क उतरतो. तर हे पहा, आता हा कांदा आपण थोडा वेळ चांगला परतवून घेऊया. तर नंतर माझ्या लक्षात आल्यावर मी मोबाईलचा टॉर्च ऑन केला आहे. तर हे पहा, हे सिक्रेट आपलं वाटण आहे. तर याच्यामध्ये लसूण, अद्रक आणि कोथिंबीरचं वाटण केलं आहे. 1-1.5 चमचा एवढं हे वाटण करायचे आणि याच्यामुळेच कालवणाला अप्रतिम चव येते. आता हे सर्व चांगलं परतवून घेऊया. थोडं जरा जास्त लसूण आणि अद्रक घ्यायची आणि त्यामध्ये थोडी कोथिंबीर टाकून हे जाडसर असं कुटून घ्यायचं. यामुळे एक खूप छान वेगळी टेस्ट येते आणि चवसुद्धा खूप छान लागते. तुम्ही टाकून तर पहा, एकदम भन्नाट असं अळणी पाणीसुद्धा चविष्ट होतं आणि लहान मुलांसाठी हे अळणी सूप द्यायला खूप चांगलं आहे. तर जेव्हा हे मटण शिजणार त्यावेळेस जो अळणी स्टॉक बनणार मिठाचा रस्सा, तो खूप छान चवीचा बनतो. लहान मुलांना नक्की प्यायला द्यावा किंवा लहान मुलं असतील 1-1.5 वर्षाची त्यांनासुद्धा चपातीमध्ये बारीक चिरून त्यांना चारवू शकतात किंवा भातासोबत चारवू शकतात. अप्रतिम चवीचं हे खायलासुद्धा लागतं, तर नक्की देऊन पहा, आवडीने खातील. आता कांदा वगैरे सर्व चांगलं भाजून झाले, याच्यामध्ये पाव चमचा हळद टाकून घेतली आणि हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊयात. तर मटण स्वच्छ धुवून मी त्यामध्ये मॅरिनेट करताना हळद आणि आलं लसूणची पेस्ट टाकलेली, त्यामुळे मी ते हळद पाव चमचा टाकून घेतली, कारण मॅरिनेट करतानासुद्धा हळद टाकलेली. तर हे सर्व चांगलं भाजलेले हे पहा, आत्ताच मस्त असा सुगंध येतोय फोडणीचा. आता मॅरिनेट केलेलं याच्यामध्ये सर्व मटण टाकून घेऊया. तर अगदी 10 मिनटंच मी हे मॅरिनेट करून मटण ठेवलेलं. आता हे सर्व चांगलं मिक्स करूया. तर व्यवस्थित या मसाल्यामध्ये हे मटण चांगलं मिक्स करून घ्यायचे.
आणि लगेचच पाणी टाकण्याची घाई करायची नाही. तेलामध्ये या कांद्याच्या मसाल्यामध्ये हे मटण चांगलं थोडंसं पाणी सुटेपर्यंत असंच वाफवून घ्यायचे. तर चांगलं हे सर्व मिक्स करून घेतले. आता गॅस कमी करायचा आणि कमी गॅस करून अगदी थोड्या वेळासाठी याच्यावरती झाकण ठेवून घ्यायचे. म्हणजे याला अंगचा रस्सा, अंगचं पाणी सुटतं, त्यामुळे कालवणाला चव खूप छान येते. तर लगेच पाणी टाकायचं नाही आहे. तर हे पहा, एकदम मस्त असं आपण हे सर्व मिक्स करून घेतले. आता याच्यावरती झाकण ठेवूया आणि थोड्या वेळासाठी एक वाफ काढून घेऊया, म्हणजे मटणाला चांगलं पाणी सुटेल. आणि तोपर्यंत आपण साईडलाच गरम पाणीसुद्धा करण्यासाठी ठेवून घेतले. कालवण बनवायला आपल्याला रश्श्यासाठी याच्यामध्ये पाणी टाकायचे, त्यासाठी साईडला पाणी गरम करून घ्यायचे. तर थोड्या वेळाने पाहू शकतात मस्त याला पाणी सुटलेले आणि आपण अजिबात पाणी टाकलेलं नव्हतं, तर मिठाचंच याला किती चांगलं पाणी सुटले पहा. तर अशी वाफ काढली ना तर खूप चांगलं मटण चवीचं बनतं. तर ते सर्व चांगलं मिक्स केले, मटणाला पाणी सुटले. आता याच्यामध्ये आपण गरजेनुसार पाणी टाकायचे. तर तुम्हाला किती रस्सा बनवायचा आहे त्यानुसार याच्यामध्ये गरम पाणी टाकायचे आणि पाणी टाकताना गरमच पाणी टाका, म्हणजे याची चव आहे तशी राहणार आहे. आणि मला ना सर्दी झाल्यामुळे माझा आवाज थोडासा वेगळा येतोय, तर समजून घ्या आवाज बारीक आहे. तुम्हाला वाटेल की ती बारीक आवाजामध्ये मी बोलते, तर सर्दी झाल्यामुळे ना आवाज तसंच झालेला आहे. आता हे सर्व चांगलं आपण मिक्स करून घेतले आणि गरम पाणी 2.5 ग्लास एवढं मी टाकून घेतले. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची, सर्व चांगलं मिक्स करायचे. तर मटण व्यवस्थित भिजेल एवढं पाणी टाकायचे. आता आपण याच्यावरती झाकण लावून घेऊया आणि मोठ्या गॅसवरती 3 शिट्ट्या काढून घ्यायचेत. 3 शिट्ट्यामध्ये व्यवस्थित मटण मऊ चांगलं शिजलं जातं. तर आता मटण शिजतंय तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करूया. त्यासाठी मी इथे छोटी एक वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घेतला आहे, 10-12 लसूण पाकळ्या, एक अद्रकचा तुकडा त्याचे बारीक तुकडे करून घेतलेत आणि दालचिनीचा तुकडा. तर कोथिंबीर घेतली आहे मूठ भरून आणि छोटे 2 कांदे होते ते उभे असे पातळ चिरून घेतलेत. मोठा कांदा असेल तर एक घेतला तरी चालेल. तर हे सर्व वाटण मी भाजून घेतले. तर हे पहा, कांदा ना भाजताना थोडंसं तेल टाकायचं आणि लालसर होईपर्यंत कांदा भाजून घ्यायचा. सुक्या खोबऱ्याचा किस तसाच भाजला तरी चालतो, तेल नाही टाकलं तरी चालेल. आणि थोडंसं पाणी टाकून याचं वाटण करून घेतले. तोपर्यंत आपला मसालासुद्धा तयार झाला आहे आणि मटणसुद्धा चांगलं शिजलेलं आहे. आणि जेव्हा कुकरच्या 3 शिट्ट्या होणार आहे त्यानंतर कुकरची वाफ अजिबात काढून घ्यायची नाही. आपोआप कुकर थंड होऊ द्यायचा, वाफ जाऊ द्यायची आणि नंतरच झाकण खोलून घ्यायचे. तर पाहू शकतात किती व्यवस्थित हे परफेक्ट असं मटण शिजलेलं आहे. तर मी तुम्हाला पुढे तोडूनसुद्धा दाखवते. आता खूप गरम आहे तर वाटीमध्ये साईडला काढून थोडं थंड झालं की तोडून दाखवते.
तर परफेक्ट असं 3 शिट्ट्यांमध्ये मटण शिजलेलं आहे. तर माझ्या मुलांनासुद्धा हे मटणचं सूप खूप आवडतं, तर त्यांच्यासाठी बाजूला वाटीमध्ये मटण सूप काढून ठेवलेलं आहे. आणि ज्यांना कोणाला तिखट जास्त आवडत नाही ना त्यांच्यासाठी नक्की असं थोडंसं अळणी मटणाचा रस्सा काढून ठेवायचा, म्हणजे जेवण करताना त्यांना कालवण तिखट लागलं तर त्यामध्ये हे मिठाचा रस्सा मिक्स करून ते खाऊ शकतात. तर हे पहा, तुम्हाला मटण तोडून दाखवते, अगदी व्यवस्थित हे मटण शिजलेलं आहे. आता आपण ना मटण फ्रायसुद्धा करणार आहोत, तर मी ते शूट केलेलं नाही आहे, पण फ्राय करण्यासाठी एक वाटी एवढं मटण मी काढून घेतले. हे आपण मटण सुकं फ्राय करून घेणार आहोत. आता लगेचच आपण कालवण करूया. तर टोपामध्ये 2.5 पळी तेल टाकून घेतले आणि आपण जे वाटण करून घेतले एक चमचा त्यातलं वाटण बाजूला ठेवायचं फ्राय करण्यासाठी आणि बाकीचं सर्व वाटण हे तेलामध्ये टाकून घ्यायचे. तर अगदी थोडंसं मी वाटण ठेवले मटण सुकं बनवण्यासाठी. आता हे सर्व आपण चांगलं परतवून घेऊया. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मसाला चांगला भाजणं हेच मेन कालवणाचं आहे, की जेवढा चांगला तुम्ही मसाला भाजणार तेवढंच कालवण चांगलं बनणार आहे. तर अजिबात वाटण कच्चं राहू द्यायचं नाही. आणि आपण मसाला बनवण्याच्या अगोदर हे सर्व साहित्य भाजून घेतलेलं, त्यामुळे भाजायलासुद्धा जास्त वेळ लागत नाही, लगेच हा मसाला भाजून होतो. तर आत्ता पाहू शकतात किती हे पातळ वाटण वाटते, पण जसजसं हा मसाला भाजत जाईल तसतसं याला तेल सुटत जाईल आणि मसाला चांगला भाजला की कालवणसुद्धा चांगलं होणार आहे. तर आणखीन थोडा वेळ मी हा मसाला चांगला भाजून घेतला आणि पाहू शकतात किती चांगल्याला तेल सुटलेले. तर असाच हा चटचटीत मसाला भाजून घ्यायचा आहे. आता आपण याच्यामध्ये मसाले टाकून घेऊया. तर तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार याच्यामध्ये चटणी टाकून घ्यायची. तर इथे मी 2 चमचे पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्याने 2 चमचे चटणी टाकून घेतली. अगदी थोडीशी हळद टाकून घेऊया. छोटा 1 चमचा लाल मिरची पावडर आणि छोटा पाव चमचा धना पावडर टाकून घेतली. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊया. तर चटणी कमी जास्त करू शकता, तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार चटणीचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. आता हे सर्व चांगलं मिक्स करूया आणि आणखीन थोडा वेळ हा मसाला भाजून घेऊया. तर हे पहा किती चांगल्याला तेल सुटले आणि अजिबात मसाला आपला कच्चा राहिलेला नाही आहे. तर सर्व चांगलं भाजून झाले. आता आपण याच्यामध्ये शिजवून घेतलेलं मटण आणि त्याचा रस्सा सर्व टाकून घेऊया. तर सॉरी बरं का, व्हिडिओ कधी स्टॉप झाला समजलंच नाही, स्टोरेज फुल झाल्यामुळे. तर आपण मटण शिजवून घेतलेलं आणि रस्सा सर्व याच्यामध्ये टाकून घेतले आणि बाजूलाच गरम पाणी करून घेतलं कुकरमध्येच थोडं. आणि किती तुम्हाला कालवण बनवायचे, मटण रस्सा बनवायचे त्यानुसार याच्यामध्ये गरम पाणी टाकून घ्यायचे. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊया आणि हे कालवण चांगलं शिजवून घेऊया, उकळवून घेऊया. तर एकदम झटपट आपला इथे मटन रस्सा बनवून तयार आहे. तर कालवणाला उकळी आली की याच्यामध्ये पाव चमचा छोटा मटण मसाला टाकून घ्यायचे. सगळ्यात अगोदर टाकला तर त्याचा फ्लेवर, सुगंध जो असतो, टेस्ट असते ती निघून जाते. त्यामुळे सगळ्यात शेवटी मटण मसाला टाकून घ्यायचा आणि कोथिंबीर टाकायची बारीक चिरून घेतलेली. आता हे सर्व चांगलं मिक्स केले आणि कालवणाला चांगली उकळी आली. तुम्हाला दिसत असेल किती भारी याला तरी सुटलेली आहे आणि मस्त असं कालवण आपलं बनवून तयार आहे. तर आपण मटण शिजवताना सुद्धा मीठ टाकलं होतं, त्यामुळे कालवणामध्ये अंदाजाने चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घ्यायचे आणि मिक्स करून घ्यायचे. तर तुम्हाला सिक्रेट मसाला समजला असेल. अद्रक, लसूण आणि कोथिंबीरचं जाडसर वाटण करून टाकायचे, त्यामुळेच कालवणाला खूप चांगली चव येणार आहे. आणि 1-2 खडे मसाले फोडणीमध्ये टाकायचे किंवा मसाल्यामध्ये वाटून टाकायचे, खूप चांगली चव येते. नक्की ट्राय करून पहा. आणि झटपट आपल्या इथं भन्नाट चवीचं कालवण रस्सा बनवून तयार आहे. मी प्लेटमध्ये काढून घेते. आणि सगळ्यात मेन म्हणजे आमच्या घरामध्ये सर्वांना कालवण मटणचं चुरून खायला लागतं चपाती भाकरीमध्ये, त्यामुळे मी मीडियम असा रस्सा बनवून घेतला आहे. खूप पातळही नाही आहे किंवा खूप घट्टही नाही आहे, मीडियम असा रस्सा केला आहे. आणि तुम्हाला जर वाटलं की कालवण खूप पातळ झालं आहे तर ज्वारीचं पीठ असतं ना, ते 1-1.5 चमचा पीठ पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि ते टाकायचं. पहिले लोकं पहा मसाला जास्त टाकत नव्हते, ज्वारीचे पीठच पाण्यामध्ये मिक्स करून टाकायचे आणि चुलीवर करायचे, काय भारी ते मटण व्हायचं. अगदी जास्त मसालेसुद्धा नाही, फक्त चटणी टाकायची, तरीसुद्धा अप्रतिम असं मटणच्या भाज्या किंवा सर्वच भाज्या तयार व्हायच्या. तर अशा पद्धतीने आपण झटपट हे मटणचं झणझणीत कालवण करून घेतले. तर कशी वाटली तुम्हाला ही झणझणीत मटन रस्सा रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मी मटण फ्रायसुद्धा बनवलेलं आहे, पण त्याची रेसिपी वगैरे शूट केली नाही, फक्त कालवणच मी दाखवलेलं आहे. आणि पाहू शकतात रस्सा आपला अतिशय व्यवस्थित बनलेला आहे, खूप पातळ नाही आहे किंवा खूप घट्ट नाही आहे. खूप घट्टसुद्धा कालवणं छान लागत नाहीत, अशीच मीडियम खायला खूप चांगली लागतात. आणि आपण जे मटण सुक्कं फ्राय करून घेतले ते सुद्धा सेम अशाच पद्धतीने मी बनवून घेतले. त्यामध्ये सुद्धा मसाला टाकला, एक चमचा ठेवलेलं ते वाटण मसाल्याचं करून घेतलेलं आणि चटणी, मीठ, मटण मसाला टाकून व्यवस्थित फ्राय करून घेतले थोड्या वेळासाठी. हे पहा फ्रायसुद्धा तयार आहे. याच्यासोबत गरमागरम भाकरी, चपाती चुरून खाऊ शकतात. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा आणि आणखी नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. आणि सबस्क्राईब करणं, बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे, त्यामुळे तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. रोजच्या रोज आपण शॉर्ट व्हिडिओ आणि लाँग व्हिडिओ अपलोड करत असतो, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओचं नोटिफिकेशन रोजच्या रोज मिळेल. त्यामुळे चॅनलला प्लीज प्लीज नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि थोडी जरी रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. आपण भेटूया पुढच्या अशाच साध्या सोप्या आणि भन्नाट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.